मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट आपण पाहणार आहोत की अखेर दारूच्या नशेत प्रिया ही सायलीला तिच्या आश्रमातून चोरलेल्या गाठोड्याबद्दल सर्व काही सत्य सांगून टाकणार आहे. त्यानंतर सायली पुढे काय करणार, तिला तिची खरी तन्वी असल्याची ओळख मिळणार का, ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिलं की सायलीने पुरावे गोळा करून प्रतापला निर्दोष सिद्ध करून सुभेदार कुटुंबातील सर्वांचेच मन जिंकलेले असते. पूर्णाजीसुद्धा सायलीला नातसुनेचा मान देऊन सायलीवर खूप प्रेम करू लागतात. तर इकडे रविराजच्या सुद्धा हे लक्षात आलेलं असतं की सायली स्वार्थी नसून एक स्वाभिमानी, कर्तबगार आणि हुशार, कुटुंबाला जोडून ठेवणारी एक प्रेमळ अशी मुलगी आहे. परंतु आत्तापर्यंत माझा तिच्याबद्दल खूप मोठा गैरसमज झाला होता. आता सर्वजण सायलीवर कौतुकाचा वर्षाव करत असतात. रविराज किल्लेदार, पूर्णाजीसुद्धा सायलीच्या बाजूने झाले म्हणून इकडे प्रियाही खूप टेन्शनमध्ये येते आणि रागाच्या भरात ती खूप दारू पित असते. अस्मिता ही प्रियाला अडवण्याचा प्रयत्न करत असते, परंतु प्रिया मात्र तिचं काही ऐकत नाही. ती दारूच्या नशेत आउट ऑफ कंट्रोल झालेली असते, तिला काही एक कळत नसतं. त्याच वेळेला आता सायली ही गेस्ट रूमच्या बाहेरून जात असते. तेवढ्यात सायलीच्या कानावर प्रियाच्या मोठमोठ्याने ओरडण्याचा आवाज पडतो. तेव्हा सायली विचार करते की ही प्रिया एवढ्या रात्री मोठ्या आवाजात कुणाशी बोलत आहे, काही प्रॉब्लेम तर नसेल ना? म्हणून आता सायली गेस्ट रूमकडे जाण्यासाठी निघते. तेव्हा सायलीला येताना पाहताच अस्मिता तेथून पळ काढते. त्यानंतर सायली ही प्रियाच्या रूममध्ये येते तर समोरील ते दृश्य पाहून तिला मोठा धक्काच बसतो. प्रिया खूप दारू पित असते. तेव्हा सायली रागानेच विचारते, प्रिया तू हे काय करत आहेस? तर सायलीला समोर पाहताच प्रियाच्या तळपायाची आग मस्तकाला जाते. ती म्हणते, तुला काय करायचं? मला विचारणारी तू कोण आहेस? तुला सर्वांसमोर महान बनण्याची खूप हौस आहे ना, पण मला नाहीये. मी दारू प्यायले, काय करशील तू? अर्जुन, पूर्णाजी, तो किल्लेदार सर्वांना ओरडून ओरडून सांगशील का? सांग. मला काही एक फरक पडत नाही, कारण मी माझ्या स्वतःच्या मनाची मालकीण आहे. ही प्रिया काहीही करू शकते. तेव्हा सायली म्हणत असते, प्रिया जरा भानावर ये, तू हे काय बोलत आहेस, तुला तरी कळतंय का? आणि ही स्वतःची काय अवस्था करून घेतलीस? तेव्हा प्रिया लगेच रागाने सायलीचा हात खेचते आणि दुसऱ्या हाताने ती सायलीचे केस ओढत म्हणते की माझ्या या अवस्थेला फक्त तूच जबाबदार आहेस. तेव्हा सायली म्हणते, प्रिया सोड मला, मी काय केलं एवढं? तेव्हा प्रिया म्हणत असते की माझ्या प्रत्येक डावावर तू पाणी फिरवलेस, पण तुला काय वाटलं गं सायली, सर्वांसमोर चांगुलपणा दाखवून तू जिंकलीस का? तुला जर असं वाटत असेल ना तर हा तुझा खूप मोठा गैरसमज आहे, कारण ही प्रिया तुला कधीच जिंकू देणार नाही, तू हरली आहेस.
कारण तुझ्या आयुष्याचं खूप मोठं सिक्रेट माझ्याकडे आहे, ते फक्त आणि फक्त मलाच माहिती आहे. तेव्हा सायली विचारते, कसले सिक्रेट? तुला नक्की माझ्याबद्दल काय माहिती आहे प्रिया? तर प्रिया दारूच्या नशेमध्ये सायलीला म्हणत असते की तुला माहिती आहे का तुझे खरे आई-बाबा कोण आहेत ते, तुझी ओळख नक्की काय आहे ते? तेव्हा सायली म्हणते नाही. तेव्हा प्रिया सांगत असते, अगं हेच तर सिक्रेट आहे आणि ते फक्त आणि फक्त मलाच माहिती आहे. तेव्हा प्रियाचे ते बोलणे ऐकून सायलीच्या तर पायाखालची जमीनच हादरते. ती रडतच प्रियाला विचारत असते की सांग ना, माझे खरे आई-बाबा कोण आहेत, तुला नक्की माझ्याबद्दल काय माहिती आहे? तेव्हा सायलीला रडताना पाहून मूर्ख प्रिया मोठ्यानेच हसू लागते आणि ती सायलीला दूर ढकलत म्हणते, चल हट, तुला काय मी मूर्ख वाटले का? अगं तुझ्या खऱ्या आईबाबांना भेटण्यासाठी तू आता आयुष्यभर तडफडणार, हीच तुझी शिक्षा आहे. कारण तुझ्या त्या आश्रमातून चोरी झालेल्या गाठोड्यापर्यंत तू कधीही पोचू शकणार नाही. तेव्हा नशेत प्रिया सायलीला सांगते की ते गाठोडं माझ्याकडे आहे, सर्व पुरावे माझ्या ताब्यात आहेत, तुला काय करायचं ते करून घे. तर मित्रांनो, प्रियाचे ते बोलणे ऐकून सायलीसमोर सत्य आलेलं असतं की म्हणजे आश्रमातील माझे गाठोडे या प्रियाने चोरले आहे. माझी खरी ओळख असलेले सर्व काही पुरावे आता प्रियाच्या ताब्यात आहेत. तेव्हा सायली लगेच प्रियाची कॉलर पकडते आणि रागानेच ती विचारत असते की कुठे आहे माझे ते गाठोडे? प्रिया उत्तर दे प्लीज, माझा असा अंत पाहू नकोस ग, मला माझी खरी ओळख मिळू दे. माझ्या खऱ्या आईबाबांच्या प्रेमासाठी, त्यांना भेटण्यासाठी मी खूप तरसले आहे. परंतु मित्रांनो, प्रियाला एवढी दारूची नशा चढलेली असते की पूर्णाजीचे कपाट असं पुटपुटत प्रिया लगेच झोपी जाते. तेव्हा सायली तिला उठवण्याचा खूप प्रयत्न करत असते आणि रडू लागते, परंतु प्रिया मात्र उठत नाही. त्यानंतर आता सायली रडतच तिच्या रूममध्ये येते. तिला प्रियाचे सर्व काही बोलणे आठवत असतात. तेव्हा अर्जुन विचारतो, मी सायली, काय झालं, तुम्ही अशा रडताय का? तेव्हा सायलीला मधुभाऊंचे ते बोलणे आठवतात की त्या लाल रंगाच्या गाठोड्यामध्ये तुझ्या जन्माचे सर्व काही पुरावे आहेत. तर सायली अर्जुनला घडलेला सर्व काही प्रकार सांगते की माझे आश्रमातील ते गाठोडे प्रियाने चोरले आहे आणि दारूच्या नशेत तिने स्वतःच्या तोंडून ही कबुलीसुद्धा मला दिली आहे. तेव्हा अर्जुनलासुद्धा प्रियाचा खूप राग येतो. तो म्हणतो की तिची इथपर्यंत मजल पोचली, परंतु ते गाठोडे चोरून प्रियाचा काय फायदा असा प्रश्नसुद्धा अर्जुनला पडलेला असतो. त्यावर सायली म्हणते की अर्जुन सर, मी माझ्या खऱ्या आईबाबांपर्यंत पोचू नये ना म्हणूनच कदाचित प्रियाने ते गाठोडे चोरले असावे, तिला माझा बदला घ्यायचा असेल. तेव्हा अर्जुन सायलीला विचारतो की ते गाठोडे तिने नक्की कुठे ठेवले याबद्दल प्रियाने काही तुम्हाला सांगितले का? तेव्हा सायली रडतच म्हणते, नाही, मी तिला विचारण्याचा खूप प्रयत्न केला परंतु ती दारूच्या नशेत झोपी गेली.
तेव्हा सायली म्हणते की अर्जुन सर, ती झोपताना पूर्णाजी कपाट असं काहीतरी पुटपुटत होती. तर अर्जुनच्या डोक्यात लगेच प्रकाश पडतो. तो म्हणतो, म्हणजे मिस सायली, तुमचे ते गाठोडे पूर्णाजीच्या कपाटात तर नसेल ना? तर सायलीसुद्धा खुश होत म्हणते की हो, कदाचित असंच काहीतरी असेल. अर्जुन म्हणतो, आता खूप रात्र झाली आहे, पूर्णाजीसुद्धा झोपली असेल, तिची झोपमोड करायला नको. उद्या सकाळीच आपण पूर्णाजीच्या रूममध्ये तुमचे ते गाठोडे शोधूयात. तर सायली खुश होत होकार देते. आणि आता मला माझी खरी ओळख मिळणार, माझ्या खऱ्या आईबाबांपर्यंत मी पोचणार, म्हणून सायली तर खूपच खुश असते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी प्रिया ही झोपेतून उठते. तिचे डोके खूप जड पडलेले असते. ती रात्री घडलेला प्रकार आठवू लागते. दारूच्या नशेमध्ये मी सायलीला त्या गाठोड्याबद्दल खरं तर सांगून टाकलं नसेल ना? अरे देवा, मी खूप मोठी माती खाल्ली आहे. माझ्या पायावरच मी धोंडा मारून तर घेतला नसेल ना? जर सायली त्या गाठोड्यापर्यंत पोचली, तिला जर कळलं की तीच खरी तन्वी आहे आणि अर्जुनचं खरं प्रेम तीच आहे, मी खोटी तन्वी आहे, म्हणून आता प्रियाला घामच फुटलेला असतो, तिचा थरकाप होत असतो. तेव्हा प्रिया लगेच पळतच पूर्णाजीच्या रूमकडे धाव घेते आणि तिने पूर्णाजीच्या कपाटामध्ये सायलीचे जे गाठोडे लपवून ठेवले आहे ते शोधण्याचा ती प्रयत्न करत असते. तर आता मित्रांनो, सायली अर्जुन सायलीच्या त्या खऱ्या गाठोड्यापर्यंत पोचणार का ते पाहणं खूपच रोमांचक ठरेल. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.